कराडमध्ये थरारक अपघात, दुचाकीला धडक देत बोलेरो युवतींच्या अंगावरून गेली, सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद. कराड शहरातून एक धक्कादायक आणि थरारक घटना समोर आली आहे. दुचाकी आणि चारचाकी बोलेरो गाडीचा भीषण अपघात झाला असून हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. कराड शहरातील वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय ते आंबेडकर चौक मार्गावर ही घटना घडली आहे. दुचाकीवरून जाणाऱ्या दोन युवतींना भरधाव बोलेरो गाडीने जोरदार धडक दिली. धडकेनंतर दोन्ही युवती रस्त्यावर कोसळल्या. त्यानंतर बोलेरो गाडी थेट त्यांच्या अंगावरून गेल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसते आहे. हा अपघात एवढा भीषण होता की परिसरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. जखमी झालेल्या दोन्ही युवतींना तातडीनं उपचारासाठी कृष्णा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. दोघींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते आहे. दरम्यान हा संपूर्ण अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यामुळे वाहतूक सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलेले असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Karad.